अशी बोलली पप्पा बोलणार तो.
बोल बाबू,
मी
बोल. काय काय प्रॉमिसेस करते ते बोल.
मी मी सकाळी सकाळी फोन बघणार आणि सकाळी सकाळी ब्रश करणार, सकाळी सकाळी आंघोळ करणार
होमवर्क एक लेसन पूर्ण,
आणि सकाळी सकाळी
होमवर्क सकाळी सकाळी नाही, होमवर्क करणार
लेसन एक,
होमवर्क करणार आणि आणि नाश्ता करणार
आणि
चॉकलेट कमी खाणार,
टायमात नाश्ता करणार.
आणि जेवणार
हां, आणि
विनाकारण रडणार नाही, हे बोलून घे पहिले.
बिनाकारण
करणार
काय हवं असेल तर चांगल्यापणी सांगणार, न रडता. ठीक आहे.
आणि एक लेसन रोज वाचणार,
रीडिंग प्रॅक्टिस
करणार हो
नक्की.
रायटिंग.
रायटिंग, टेबल,
करणार करणार.
नाहीतर मग
मॅथ्स मॅथ्समध्ये कच्ची आहे माहिती आहेस ना?
बघा, रेकॉर्डिंग केलंय सगळं.
आणि नाहीतर त्याचा
तू काय काय प्रॉमिसेस करतेस ते आहे सगळं त्याच्यामध्ये.
आणि श्वेता त्याच्यानंतर लिही, जर मी हे नाही केलं तर मला बोर्डिंगला टाका, हे बोलून घे.
हा, मग बोल, मी हे सगळं नाही केलं तर मला बोर्डिंगला टाकलं तर चालेल?
मी तर नाही केलं तर
चालेल ना?
काय जोरात बोल.
बापसारखी तोंडातल्या तोंडात नको बोलू.
नाही नाही जोरात बोल श्वेता, जोरात बोला विचारकडनं.
बाबू, मोठ्याने बोल.
मी
हे तू का बोल.
मी
हे सगळं नाही केलं
हे सर्व नाही केलं तर
तर मला बोर्डिंगला टाका.
मला
अजून एक प्रॉमिस, मी साफ राहणार, स्वच्छ राहणार. ठीक आहे. आणि मी केस बांधून घेणार, दोन बो, दोन बो. हम्म.
विनाकारण रडणार नाही घेतलंस,
हां, बस झालं. तू सांगणार, बस झालं.
आम्ही सांगणार.
काल केलेले सगळे वादे पाण्यामध्ये. डॉमिनोजच्या बॉक्समधून धुवा येते आमच्या घरी, आमची पोरगी खाते. जेवण जाईल का असं?
नाही.
कालचे वादे पाण्यात. ही हिला पॉलिटिशियन बनव.